आत्ता पाणी पेलं पाय, आत्मा झाला शांत. संपूर्ण दिवस गेला खत देता देता. बाया नाही, फाया नाही, निंदन खुरपाला नाही सापडत, बाया काहीच बाया सापडत नाही. आम्ही पोहे आणले खासाठी, जसे न तसे पोहे आमचे. बघा या झाडामुळे आता आमचं खत आहे ठेवून फोन घ्या आता.
तास होते का स्वयंपाक वेळ लागते ना.
हां, वेळ लागते. टाकते आता सुमित्रा. हो का, येतं भर ना बा, येतं ते बाल्टी येतं भरत आता. का बा तुला बनता येते का?
नाही बनतंय, मी पण बस.
पकड. हो, जमलं तर खातो ते, भूकही लागू नये. दिवसभर आम्ही अजिबात काहीच नाही खाल्लं. झालं पाहिजे झालं पाहिजे म्हणून. नमस्कार भावा बहिणींनो, कसं काय चाललं आपलं? भावा बहिणींनो, आत्ता संध्याकाळचे 6, 6:30 वाजले असेल. आत्तापर्यंत आम्ही काम केलं, आलो एका कामासाठी, केलं एक काम. कसं काय झालं सर्व काही सांगतो. फक्त मी व्हिडिओ नाही काढू शकलो याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. त्याचं कारण तुम्हाला सर्व तुम्हाला पुरावे दाखवतो. फक्त व्हिडिओ संपूर्ण पहा, आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. सर्व काही सांगतो. हे बघा कसा आता सुमित्राचा व्यवसाय कसा होऊ नये पाहता. माझा व्यवसाय तसाच झाला होता. आत्ता मी त्या इथं गेलो, त्या काय म्हणते तळ्यात गेलो, हातपाय मस्त धुवून आलो आत्ता मी. तर बघा व्यवसाय आमचा, हे बघा आमचा कसा, माझे कपडे घेऊन पहा कसे होणार, पाहून घ्या तुम्ही आता, पाहून घ्या असे होण्यात माझे कपडे आणि सुमित्राचे कपडे कसे होण्यात पहा. ते तर आमचं हे बघा, हे बघा, ते तर मला दिसत आहे बा पंप. आम्ही पंप घेऊन फवारणी करायसाठी आलो होतो. तर हे बघा हे कपाशी, म्हणजे परवा आम्ही इथे तेथून तिकडंच फवारलं, यातून तिकडं राहिलं फवाराचं तणनाशक. तर हे फवारून टाकतो म्हणलं, आलो आलो तर भक्कम होता, हवा होता आणि सोबत पुन्हा थोडासा मुयार मुयार पाणी होतं चालू. तर पाणी चालू असल्यामुळे साहजिकच आम्ही आहे ना मग काय केलं, आता फवारणी होत नाही म्हणलं, फवारणी तणनाशकाची हवा आहे म्हणलं, त्यामुळे आपलं पराठीवर ओढते म्हणलं, पराठी आपली खतम होते म्हणलं, वाळून जाते म्हणलं. तर आम्ही युक्ती केली. मग कशी केली युक्ती, हे बघा खत. मग आम्ही आहे ना वट्यासाठी काहीच नाही नव्हतं आणलं. आता हे सुमित्रानं जे वटा बांधला आहे ना, ते सुमित्राच्या डोक्याचं बांधाचं, ते तिनं सुमित्रानं वटा बनवला. मग आम्ही हे बालट्या आणल्या होत्या. हे बाल्टी माझ्या भावाची हो, फवारणी करायसाठी आणली, आणि ते बाल्टी मी आणली होती फवारणी करायसाठी. आणि अशा बालट्या होत्यास आणि हे थोडंसं होतंच, याचं काही काम नाही पडलं म्हणा. बस आता हे आत्ता 6, 6:30 वाजले अंदाजे. अजून आम्ही पान नाही पेलो. सुमित्राने येतच हात धुतला आणि मी तिकडे जाऊन हात धुतला. म्हणजे फोन आपला काढतो म्हणलं, तर सुमित्राने सांगलं, तर सुमित्रा थांबलीच नाही, येतं सुमित्रानं हात धुवूनच टाकला. आता सुमित्राने पाणी खतमच करून टाकलं. म्हणजे मध्ये आता ताण लागून दे आता थोडं पाणी मध्ये. आता भावा बहिणीनं आता मी थोडंसं पाणी पितो आणि तुम्हाला मग बाकी गोष्टी तुम्हाला दाखवतो. पहा आता, पहा फक्त.
आता भाऊ बहिणीनं आत्ता पाणी पडलं पाय, आत्मा झाला शांत. संपूर्ण दिवस गेला खत देता देता. बाया नाही, फाया नाही, निंदन खुरपाला नाही सापडत, बाया काहीच बाया सापडत नाही, खत दिले बाया सापडत नाही आणि बाया सांगणे परवडत नाही. पण कमीत कमी हे गचाट आहे. हे बघा, तुम्हाला दाखवतो पा, खत दिलं पा, पराठीच्या बुडाशी पाहून घ्या. आम्ही असंच खत टाकून दिलं, उपाय नाही आता बघा. आणि येतं त्याला का खात हे येता सुटले कसं बा हे दोन दोन. हे बघा, हे बघा, असे खात देऊन आता थोडंसं टाकता बस म्हणायचं. हे 2 तासात दोन पराठे कशा राहिल्या का. आता हे भावाचे पराठे हे बघा, तणनाशक फवारल्यामुळे बघा निकाल लागला पराठे आमची. पहा, तणनाशक फवारून नाही, तिकडं आम्ही फवारलं तणनाशक. तर आम्ही तणनाशक बुडाशी नाही फवारलं, बुडाशी फवारलं का पराठे खतम होते, म्हणून आमची पराठी थोडीशी आता बरी दिसत आहे. पण बाया सापडत नाही. निंदन लवकर झालं पाहिजे पाण्या पावसाचं. भक्कम पाणी आहे, रोजचा पाणी येते, भक्कम दिमाग खराब होऊन जाते शेतकऱ्याचा. बघा आता तुम्हाला, चला तुम्हाला दाखवतो तिकडे आता. आता हे बघा, तुम्हाला दाखवतो, चला ना बा तुम्ही आता. आता थांबा थांबा, तुम्हाला थोडंसं पण हे दाखवतो पहा. हे बघा, आम्ही पोहे आणले खासाठी, जसे न तसे पोहे आमचे बघा. हां, मुरले हो का ते? हां, मुरले. तुम्ही हे नाही आणले, आणली का दुधी?
नाही.
नुसते पोहे आणले नाही? मग मला कसं का म्हणजे मग डब्बा दिसला ना कसं का?
मुरलेच आणले.
डब्बा का जा मग?
नाही तर पाण्याचा.
हां, हा पाण्याचा डब्बा वाटते. तुम्हाला दाखवतो पहा आता तिकडे जाऊन. पहा आता, हे बघा आता या झाडामुळे आता आमचं खत आहे ठेवून पाहून घ्या आता. आता हे बघा तमाशा आता. हे बघा, हे बघा, हे औषधी, हे बघा, हे औषधी तणनाशक आणलं होतं. हे बघा, नाव काय बा तणनाशकाचं? हात लावायला जमत नाही, मुले खातं काय म्हणजे तर हात लागला आता मग. बघा, स्वीप पॉवर तणनाशक आणलं होतं, फवारलं माझी होती. हे खत देऊन, हे बघा, हे तर खत आहे, खत दिलं, देऊन दिलं. आता हे आता बाकीचं आता हे खत एवढं खत उरलं, लई खत लागलं आमचं. आता सव्वा पोतं उरलं ते, बाकीचं ते युरिया 2 पोते आहे, ते आता नंतर पाहू. पुन्हा एखादं पोतं आणायला लागते का का खत. पटलंच नाही आम्हाला. देऊन दिलं घाई गर्दीमध्ये, धावू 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 धावू. मस्त पाणी जोर मारे, पाणी यायला लागला होता. हे बघा कसं, बघा कसं वल्ल वल्ल होणे, हे कसं वल्ल वल्ल होणे पाय, पाणी यायला लागला होता. आणि हे पंप जसं आहे तसंच आहे बांधून, बोल घ्या. फवारचं कामच पडलंच नाही अजिबात. आता उद्या तणनाशक फवारा लागन. हवा चांगला आता आता हवा शांत पाय, मग हवा भक्कम होत होता. आता वारा शांत आहे. उद्या सकाळी वारा शांत असला तर फवारून टाका लागन. दुपारून मग पंप धुवून टाका लागन. हे कपाशी फवारून टाका लागन, ते आपली कपाशी फवारून टाका लागन. आता मी थोडंसं हे का म्हणते बांधबुंद करतो आता मी. आता मग बांधबुंद केलं का मग जमलं तर आता काय जेवायला टाईम नाही झाला हो का? हां.
पाहू.
आता काय जेवते, आता घरीच जाऊन जेवू आता. का काय खाते पोळी? पोळी पोळी काय खा?
मुरले.
मुरले.
खाऊन घेऊ.
जमलं तर खाऊन घेऊन, नाही तर जाऊ घराकडे आता. आता काय टाईमही नाही ना आता घरा का मग येतं खाल्ल्या पुन्हा घरी का जेवायचं?
आताच होते का स्वयंपाक, वेळ लागते ना.
हां, वेळ लागते. आता बांधतो बघा आता भावा बहिणीनं.
आता कांदा घ्यायला
आता आता पकड बा आता सुमित्रा, पकड.
हे वाला थोडासा आहे.
तू हातात हा सोड सोड मग सुमित्रा सोड तू म्हणताय. वटा सोडायचा आहे सुमित्राचा. थोडी थांब पाय सणून नको ते चांगलं भरतो ते. सोडतो आता भावा बहिणीनं आता वटा आता सुमित्राचा. बघा आता एवढं खत उरलं, आता टाकते आता सुमित्रा. हो का, येतं भर ना बा, येतं हे बाल्टी येतं भरत आता का बा. तुला बांधता येते का?
नाही बनता.
पकड. हो का, पकड आता. चालू आहे आता. आता बघा चांगलं दाखव बा, तुला दाखवता येत नाही का बा? आता भावा बहिणीनो पुन्हा आता हे आता पोते ठेवतो, पुन्हा हात धुवायची पाळी आहेच आता पुन्हा एकदा. आता उपाय नाही आता. आता आता तर आता हे बंद बंद करतो आता कसं तरी आता हे. मग आपलं आहे घरी जातो बंद बंद झाल्याबरोबर जमलं तर खातो ते भुकाही लागून हे. दिवसभर आम्ही अजिबात काहीच नाही खाल्लं. झालं पाहिजे झालं पाहिजे म्हणून म्हणून कारण का पाणी ये ना, मुयार मुयार पाणी येत जाय. काय करते मग, थोडं खात बसते, झालं पाहिजे, नाही तर आपलं खत राहून जाते असं वाटते आम्हाला. करून टाकलं कसं तरी आम्ही चटणी चटणीनं करून टाकलं. त्या बाया सापडत खराचं काम नाही. बाया तर माथं पाणी जमत नाही. आम्ही सध्या आम्ही ठरवूनच टाकला आहे का दोघंच निघायचं म्हणलं. आता उपाय नाही, नाही निघलं तर मग आपली शेती का खराब करायची का? त्यामुळे व्हिडिओ काही आपल्याला जास्त काढायला भेटत नाही. आता दिवसभर आपल्याला व्हिडिओ नाही काढायला भेटला. हां, जर एखादं कोणी असतं कॅमेरा पकडायला, बापू असता तर काढला असता व्हिडिओ थोडासा, मग दाखवलं असतं कसं कसं खत दिलं होतं ते दाखवलं असतं. पण आता उपाय नव्हता आमच्यामुळे. आता करते का आता उपाय नसल्यावर आता हेच आता गोष्ट होते आता. मग आता आम्ही व्हिडिओ काही तुम्हाला दाखवू शकलो नाही, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. आता आम्हाला वाटत नाही का व्हिडिओ निघाला पाहिजे म्हणून.